panhala तालुक्यातील माझगाव खोतवाडी इथं दरवर्षी आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. इस्कॉन संस्था आणि स्थानिक वारकरी भक्त यांच्या संयुक्त विद्यमानं दिंडी सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामकृष्ण हरिनामाचा गजर करत गावातून दिंडी काढण्यात आली. दर्शनासाठी दिवसभर भक्तांची रीघ लागली होती. panhala तालुक्यातील माझगाव खोतवाडी इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अनेक वर्षांपासून आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. इस्कॉन भक्त आणि वारकरी संप्रदायातील भक्त एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. सकाळी श्रींच्या विग्रहांना दुग्धाभिषेक घालून काकड आरती करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणीच्या विग्रहांना साज शृंगार चढवून आकर्षक पूजा बांधली होती. त्यानंतर टाळ मृदुंगाच्या निनादात रामकृष्ण हरीच्या जयघोषात गावातून दिंडी काढण्यात आली. यावेळी महिलांनी फुगडीचा फेर धरून दिंडीची शोभा वाढवली. भर पावसात निघालेल्या दिंडीत भक्तगण भक्तिरसात भिजून चिंब झाले होते. हरिनामाच्या गजरात टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तांनी देहभान विसरून नृत्य केलं. दरम्यान बालचमूंनी वेगवेगळ्या वेशभूषा करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. दिंडीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यात शेकडो भक्त सहभागी झाले होते. तर दिवसभर दर्शनासाठी भक्तांची रीघ लागली होती. परिसरातील हजारो भक्तांनी विठुरायाचं दर्शन घेतलं. दरम्यान कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालय आणि जीवन शिक्षण विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी कोतोली गावातून दिंडी सोहळा काढून हरिनामाचा गजर केला.